हाय एव्हरीवन, मी Sonali Bhagat माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगीची भाजी बनवली जाते त्याची रेसिपी पाहणार आहोत. ते पण चुलीवर कशा पद्धतीने केली जाते आणि गावाकडे पाटावरवंट्यावरचं जे वाटण आहे ते कसं बनवलं जातं हे आपण आज पाहणार आहोत. तर इथे आईंनी दोन कांदे आहेत ना ऑलरेडी कट करून व्यवस्थित असे ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. त्यानंतर म्हणजेच ते भाजून व्यवस्थित आपण घेणार आहोत सगळं वाटण. त्यानंतर जी हावरी होती म्हणजे तीळ होते व्हाईट कलरचे ते व्यवस्थित असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर जे खोबरं आहे ते खोबरंही व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण ह्या सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घेतले तर त्याची चवही अगदी छान उतरते भाजीमध्ये. तर हे सगळं वाटण आहे ना आपण वाटून घेणार आहोत पाटावरवंट्यावरती. तर त्यासाठी आपल्याला थोडेफार मसालेही लागणार आहेत भाजी बनवण्यासाठी. तर ते आईंनी इथे दाखवले आहेत. घरगुती आपला काळा लसूण मसाला, नगरी मसाला, कांदा लसूण मसाला, त्यानंतर लाल तिखट, तर हे सगळे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जी भाजी आहे त्यासाठी लागणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर त्या पहिल्यांदा वाफलून घेणार आहोत. त्यासाठी घेवडा, वांग, बोरे, वटाणा, हरभरा, शेंगदाणा, गाजर हे सगळं व्यवस्थित, बोरं हे सगळं व्यवस्थित शिजवून वाफवून घेणार आहोत, जेणेकरून त्या भाजीचा अर्कही उतरला जाईल आणि भाजी ही टेस्टला खूप छान लागते. तर इथे एक 1.5 तांब्या पाणी ॲड केलेलं आहे. आता हे सगळ्या ज्या भाज्या आहेत व्यवस्थित आपल्याला वाफलून घ्यायच्या आहेत, तोपर्यंत आपलं वाटण हे इकडे वाटून होईल. तर इथे प्रथम आईंनी कांदा जो होता तो घेतलेला आहे. आता कांदा तुम्ही भाजून घेऊ शकता किंवा चुलीवर जो हार पडला जातो त्याच्यामध्येही तुम्ही ते कांदे भाजून घेतले तरीही त्या भाजीची टेस्ट अगदी छान होते. तर सगळं जे वाटण आहे आपण पाट्या वरवंट्यावरती, कारण आपण पारंपरिक पद्धतीने जसं स्वयंपाक केला जातो पहिल्या काळी करायचे त्या पद्धतीने सगळं बनवणार आहोत. त्यामुळे मिक्सरचा यूज न करता मस्त असं पाटा वरवंट्यावरचंच इथे वाटण आपण करणार आहोत. आणि याला काळं वाटण असं म्हणतात. तर व्यवस्थित असं बारीक होईपर्यंत आपल्याला हे सगळं वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आईंनी कोथिंबीर, आलं, लसूण आणि थोडंसं मीठ आहे हे सगळं व्यवस्थित असं बारीक वाटून घेणार आहेत. तीळ, खोबरं आणि त्यामुळे ना ह्या वाटणाची ना पाट्यावर वरवंट्यावर वाटल्यामुळे या वाटणाची टेस्ट ना खरंच खूप छान उतरते भाजीमध्ये आणि भाजीची जी टेस्ट आहे ती वाढवायचं काम हे पाटा वरवंटा करतात, कारण हे ग्रँड न होता असं व्यवस्थित दगडावरती जे घासलेलं वाटण आहे त्यामुळे खूप छान याची टेस्ट लागते. त्यामुळे आई म्हटले आपण मिक्सरवर न करता पाटा वरवंट्यावरतीच वाटण करूयात, कारण ही जुनी पद्धत आहे, त्या काळी मिक्सरही नव्हते त्यामुळे. आणि तोपर्यंत आपल्या भाज्या वाटण वाटून झाल्यानंतर आईंनी जे शिजायला घातल्या होत्या भाज्या त्या व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत, वाफलवलेल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये परत 2 तेल 2 चमचे स्पून तेल ॲड केलेलं आहे. त्यानंतर जो मसाला होता तो व्यवस्थित असा परतून घेणार आहोत आपण. जे काळं वाटण आपण वाटून घेतलं होतं ते, त्यानंतर जे मसाले होते ते थोडेफार दाखवलेले ते सगळे ॲड करून व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यानंतर जी आपली वाफवलेली भाज्या होत्या त्या आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि थोड्या वेळ असंच त्याला उकळू द्यायचं आहे, जेणेकरून त्या भाजीचा अर्क आणि मसाल्याचा अर्क सगळा मिक्स होईल आणि आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येईल. त्यानंतर आपण थोडेसे त्यामध्ये तीळ ॲड करणार आहोत आणि चवीसाठी थोडंसं मीठ. तर इथे रेडी आहे आपली खेंगटाची भाजी म्हणजेच भोगीची भाजी. त्यानंतर आईंची ना एक जुनी पद्धत आहे भाकर करण्याची, तर त्यांना खूप सिंपल पद्धतीने त्यांच्या आई जशा बनवायच्या तशा पद्धतीने भाकरी बनवतात. ते पण कापडवरती आधी पीठ वगैरे व्यवस्थित मळून घेतात आणि ते पीठ एकजीव झाल्यानंतर त्याचा उंडा करून येत ना असं फडक्यावरती थापून घेतात त्यांच्या हाताने, जेणेकरून ती भाकरी ना खूप छान बनली जाते आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. या भाकरीला पाणी वगैरे काही लावत नाही, ती अशीच परत नंतर परतून पलटी करून घ्यायची आणि खूप छान या भाकरीची टेस्ट लागते. अगदी जुन्या काळी अशा भाकरी बनवल्या जायच्या, तर आमच्या आईंची आई बनवायची अशी, त्यामुळे त्यांनाही त्याची सवय लागलेली आहे आणि त्या नेहमी रोज अशाच भाकरी बनवतात. तर खायलाही भाकरी खूप छान लागते. आता शक्यतो अशी भाकरी कोण म्हणजे शक्यतो घरामध्ये केली जात नाही, जो जुन्या लेडीज असतील त्याच बनवतात आणि या भाकरीची टेस्टही खूप छान लागते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
तुम्हालाही असा चुलीवरचा स्वयंपाक जेवण करायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा.